1 जुलैपासून हैदराबाद ते छत्रपती संभाजीनगर सकाळच्या सत्रातील विमानसेवा बंद होणार आहे. शहरामध्ये पर्यटनाच्या संधी असताना विमानसेवा किंवा रेल्वे सेवा यामुळे नागरिकांना सध्या त्रास सहन करावा लागत असल्याची प्रतिक्रिया खासदार डॉक्टर भागवत कराड यांनी दिली आहे.
सर, हैदराबादचं विमान देखील रद्द होतं आहे.
हैदराबादचं विमान अशी बातमी आलेली आहे, ह्याच्याबद्दल मला पेपरमध्येच वाचण्यात आलं. पण हैदराबादमध्ये मी सुद्धा माहिती घेतली, प्रवासी खूप चांगले आहेत, प्रवासी भरपूर मिळतात. तर त्यासाठी इंडिगोचे CEO mister Sachdeva आहेत, दिल्लीमध्ये असतात, त्यांनासुद्धा भेटून हैदराबादचं सुरू करून आणखी विशेषतः आपल्याकडून अहमदाबाद आणि जयपूर किंवा जोधपूर या ठिकाणी सुरू करायची मागणी.
नाही, अहमदाबादचं ऑलरेडी बंद झालं, नागपूरचं बंद झालं, लखनौचं बंद झालं आणि हे चौथं विमान बंद झालंय म्हणतात.
नाही, काय झालं की एअरपोर्ट जास्त झालेले आहेत, लोकांची डिमांड जास्त आहे आणि विमान कमी आहे, म्हणून ही अडचण आहे. तरीसुद्धा इंडिगो कंपनीने 400 विमानाची आणि एअर इंडियाने 400 विमानाची मागणी एअरबस कंपनीकडे दिलेली आहे आणि तिथून जसे जसे विमान येतील तसे तसे सुविधा मिळतील.